induchya hakela vithuraya aale धावून, शकुंतलाचा वाचवणार जीव. indrayani maliket शकुंतलेला हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे आणि तिचं आता ऑपरेशन सुरू आहे. तर इंदू विठुरायाला हाक मारून शकुंतलेचा जीव वाचावा म्हणून त्याच्याकडे मागणी करत आहे. तर तिची हाक ऐकून विठुराया डॉक्टरच्या रूपामध्ये येऊन शकुंतलेचा जीव वाचवणार आहे. तर यावेळी विठुराया कोणत्या रूपात येऊन indrayaniची मदत करणार आहे हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.